आता मी पुढच्या वर्षीपासून निर्लज्जपणे एकही वाक्य लिहायला लागणार आहे की जर हे कुठे मिळत असेल, हे तुम्हाला कळत नसेल तर प्लीज इथे 10 रुपये ठेवा. इथे जमा झालेले, बाप्पाच्या जवळ जमा झालेले पैसे सुद्धा आम्ही त्यातून अर्ध्या पैशांचं वह्या पुस्तकं वगैरे घेतो. खरं तर नवस असाच होता की जर आम्हाला मुलगी झाली तर आम्ही त्या एका वर्षासाठी महालक्ष्म्या, म्हणजेच आपण म्हणू काही लोक त्यांना गौरी म्हणतात, तर गौरीचं आगमन मी करेन आणि गौरीची पूजा करेन.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि याच निमित्ताने मी शर्मिष्ठा ताईच्या घरी आली. ताई कशी आहेस आणि कसे आहात?
मस्त मजेत.
मजेत एकदम.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया, मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
बाप्पा आले की एक वेगळी एनर्जी घेऊन येतात, पण आज ताईची जी एनर्जी होती म्हणजे आल्यापासून नुसती धावपळ सुरू आहे. मला सांग, जेव्हा बाप्पा येतात ही चाहूलच लागते, तेव्हापासून ही धावपळ किती सुरू होते?
खरं तर खूप आधीपासूनच ही धावपळ सुरू होते आणि त्याहीपेक्षा जास्त असं झालं की आमच्याकडे सध्या मिक्स धावपळ आहे, कारण एक मालिका नुकतीच टेलिकास्ट व्हायला सुरुवात झालेली आहे झी मराठीवरची तारिणी, आणि अजून एक नवीन मालिका येऊ घातलेली आहे. त्यामुळे असं म्हणायला हरकत नाही की बाप्पानीच ही सगळी कामं दिलेली आहेत, त्यांच्याच आशीर्वादामुळे, स्वामींच्या कृपेमुळे ते सगळं मिळालेलं आहे आणि त्यामुळे आता आमची डबल धावपळ झालेली आहे.
पण बाप्पा आले ना की बाप्पाचं आणि प्रत्येक घराचं एक वेगळं नातं असतं. तर मला हे विचारायचं, या घराशी बाप्पाचं कसं नातं आहे?
<clears throat> ह्या घराशी म्हणजे आमच्या सगळ्यांच्याच बरोबर बाप्पाचं नातं हे पहिल्या दिवसापासून आहे. कारण की मी माझा जन्म गिरगावचा आणि माझ्या वाडीमध्ये आमच्या घराच्या बाहेरच बाप्पा बसायचा. त्याच्यानंतर मी पुण्यात गेलो काही वर्ष आणि बाप्पाला एवढं मिस करायला लागलो. त्याच्यानंतर पुण्यात गेल्यानंतर एकच वर्ष होतं जेव्हा बाप्पा घरी नव्हता. म्हणजे वाडीतला बाप्पा हा माझाच बाप्पा असा होता, पण मी मिस करायचो. त्या दिवसापासून मी जो घरात बाप्पा आणायला सुरुवात केलेली आहे, तर त्या दिवसापासून आज माझ्या अंदाजे 30 की 31 वर्ष झाली.
झाले.
आज बाप्पा दरवर्षी आमच्याकडे येतो. त्यामुळे <clears throat> आणि तो गेला तरी असं गेला नाही म्हणू शकत, कारण की तो आमच्याच बरोबर असतो सतत. तर त्यामुळे तो एक जेव्हा येतो त्यावेळेला एक माहोल वेगळा असतो, त्याचा आनंद वेगळा असतो. तसंच जाताना त्याचं दुःखही खूप वाटत असतं.
मला इन्व्हिटेशन आलं ना तेव्हाच खूप भारी वाटतं, कारण की त्या इन्व्हिटेशनवर जे सगळं लिहिलं असतं. मला सांग, हा उपक्रम कधीपासून सुरू केलेला आणि आता किती वर्ष झाली आणि अजून सातत्याने किती सुरू आहे?
हा गेले आता म्हणजे हे तिसरं वर्ष आहे हा उपक्रम चालू केला. आणि याचं पहिलं रिझन असं म्हणेन की माझा एक भाऊ आहे ज्याचं नाव आहे अमोल सलगर. सो त्याच्याकडे आम्ही तो वह्या, पुस्तकं, पेनं हे सगळं तो नेहमी मागवायचा आणि आम्ही दरवर्षी त्याच्याकडे जायचो आणि आम्ही नेहमी म्हणायचो की अरे, असा काहीतरी उपक्रम चालू केला पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे. आणि नंतर असं झालं की मी काय किंवा तेजस काय, आम्ही प्राणीप्रेमी असल्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये भर टाकली की कॅट फूड आणि dog food, stray cats, dogs, NGOs यांच्यासाठी काही मिळू शकत असेल, आपण फीड करू शकत असू त्यांना, तर ते करूया. आणि हे वह्या, पेन, पुस्तकं ज्या गरीब मुलं आहेत, ज्यांना शिकायची इच्छा आहे पण काही करू शकत नाही आहेत, किंवा इथे तीनहात नाक्याला सिग्नलवरची शाळा आहे, त्या सिग्नलच्या शाळेला आम्ही ते सगळं नंतर डोनेट करतो. किंवा आता मी पुढच्या वर्षीपासून निर्लज्जपणे एक ही वाक्य लिहायला लागणार आहे की जर हे कुठे मिळत असेल, हे तुम्हाला कळत नसेल तर प्लीज इथे 10 रुपये ठेवा. कारण काय होतं आम्हाला माहीत नाही किंवा असंही होतं कधी कधी, पण इथे जमा झालेले, बाप्पाच्या जवळ जमा झालेले पैसेसुद्धा आम्ही त्यातून अर्ध्या पैशांचं वह्या पुस्तकं वगैरे घेतो आणि अर्ध्या पैशांचं आम्ही फूड किंवा मेडिकल जर काही म्हणजे काही लागत असेल, मेडिकल इमर्जन्सीसाठी काही गोष्टी लागत असेल प्राण्यांना, तर त्या आम्ही हे करत असतो. तर असं हे सतत 3 वर्षामध्ये खूप मोठा रिस्पॉन्स आम्हाला मिळाला आहे. आणि I think बऱ्याच लोकांना आम्ही हे आता दरवर्षी मी आवाहन करते की हा उपक्रम चालू करूया. म्हणजे पहिल्याच वर्षी असं खूप काही येणार नाही आहे, पण ही एक चांगली गोष्ट आहे की आपण ती केली पाहिजे. आणि माझं कायमच म्हणणं आहे की बाप्पाने ही सृष्टी तयार केलेली आहे, शिवाय आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो, तर आपण या ना त्या मार्गाने काहीतरी केलं पाहिजे. हा प्रसाद नक्कीच तुम्ही घरी बनवून आणलात तर त्यात तुमची मेहनत आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आहेत. पण अदरवाईज असं होऊन जातं की बाहेरून मोदक घ्यायचे आणि ते बाप्पाला द्यायचे, तर आपण कोण त्याला देणार आहे? <laughs> त्यानेच आपल्याला इतकं दिलंय.
आणि महत्त्वाचं काय आहे की आपल्याकडे फूड हे खूप वेस्ट होतं. कारण की आज तुम्ही आमच्याच घरी बघायला जाल तर पहिल्या वर्षी जेव्हा आम्ही हा उपक्रम राबवला नव्हता, ओव्हर एक्झॅजरेट करत नाही आहे, पण नाही म्हणता म्हणता 20 की 25 किलो मिठाई घरात होती.
घरात होती.
20 की 25 किलो मिठाई ही आम्ही स्वतः आमच्या आजूबाजूचे वाटून वाटून किती लोकांना काय वाटणार, पण त्यातलं मेजर पोर्शन वेस्ट होतो. तर त्यापेक्षा वेस्ट करण्यापेक्षा आपण बाप्पाकडे येताना ठीक आहे, तुमची जी इच्छा आहे त्याप्रमाणे कराच, मी नाही म्हणत नाही आहे, पण शेवटी देवाला तरी कुठे आवडणार आहे ना की कोणती गोष्ट वेस्ट गेलेली. तर त्यामुळे आम्ही असा विचार करतो की त्या गोष्टींचा किंवा त्या पैशांचा किंवा त्या स्टेशनरीचा किंवा त्या फूडचा या जगात भरपूर लोक आहेत, they are needed.
तर त्या लोकांना त्यांना ते देणं आम्ही तुमच्याच रूपाने आम्ही आमच्या साईडने आम्ही फक्त माध्यम आहोत. आम्ही आमच्या थ्रू Try करतो, ते पुण्य तुम्हालाच लागणार आहे.
Correct, correct.
पण मला असं वाटतं की हा सगळा बाप्पाचाच आशीर्वाद आहे आणि बाप्पाच्या आशीर्वादाने आता 2 मालिका, एक मालिका आली आणि एक मालिका लवकरच येणार आहे. तसंच मी ऐकलंय की यावेळेस काहीतरी खास नवस केलंय, सो मला तुमच्याकडनंच जाणून घ्यायचंय काय तो खास नवस?
खरं तर नवस असाच होता की जर आम्हाला मुलगी झाली तर आम्ही त्या एका वर्षासाठी महालक्ष्म्या म्हणजेच आपण म्हणू काही लोकं त्यांना गौरी म्हणतात, तर गौरीचं आगमन मी करेन आणि गौरीची पूजा करेन त्या एका वर्षासाठी. तर आता उद्या गौरी आगमन आहे, तर उद्या गौरी येतील घरी आणि त्या विराजमान होतील. सो त्यांचं सगळं खाणं पिणं व्यवस्थित छान, त्यांचा पाहुणचार करणं, <chuckles> त्यांचं आदरातिथ्य हे सगळं आहे. त्यामुळे ते नवसाच्या ह्या वर्षीच्या गौऱ्या आहेत आमच्या.
येस, पण पहिलाच रुंजीचा हा गणेशोत्सव आहे. मला सांगणार ती कशी वावरते सध्या, कारण एवढे सगळे येतात, त्यात तुमची एवढी धावपळ असते, तिचं काय सध्या सुरू आहे?
नाही, ती तिच्या राज्यात खुश आहे.
<chuckles>
लोकं आली, तिच्या मूडप्रमाणे ती राहते लोकांबरोबर. भूक सहन होत नाही त्यावेळेला भोंगा असतो आमच्या घरात.
<chuckles>
पण हां, ते त्याचंच आहे की बाबा घरात एक छान बाळ खेळतं आहे. पण शी is doing it.
पण एक आहे की आरती चालू झाल्यावर ती रडत नाही.
हां.
बाकी नवीन चेहरे बघितल्यावर नक्कीच ती रडते, कारण ओळख नाही, हळूहळू आता ओळखायला लागली आहे, त्यामुळे तेव्हा ती रडते.
हां. हां, थोडंसं होतं ते.
पण आरती वगैरे व्यवस्थित चालू असताना ती उभी राहते, म्हणजे कडेवर असते तर ती व्यवस्थित छान सगळं ऐकते, अजिबात रडत नाही.
कडेवर. खेळ.
बिझी शेड्यूल म्हणणं हे सगळं डेकोरेशन हे किती दिवसात झालं आणि कधीपासून सुरू झालेलं आहे?
2-3 आठवड्यांच्या पूर्वी, म्हणजे आमचं एक आहे मॉन्टी त्याचं नाव आहे आणि ब्लॉसम, काय काय गं सुप्रिया, काय नाव आहे?
Velvet blossom.
Velvet Bloom.
Velvet blossom.
Blossom. तर ते त्यांच्याकडे नेहमी आम्ही ऑर्डर्स वगैरे देत असतो. तर फक्त तिकडे जाऊन मग काय हवंय, कसं हवंय, काय डिझाईन हवंय, यावेळेला झुंबर पाहिजे असं हे चालू होतं. सो झुंबर दुसरीकडनं आम्ही घेऊन आलो आणि मग ते त्यांना सांगितलं की तिथे प्लेस करा आणि त्या पद्धतीने केलं. मूर्ती यावेळेला बालगणेश आणली, कारण रुंजी आमच्या आयुष्यात आली, तर त्यामुळे यावर्षीची मूर्ती बालगणेश याची आहे. आणि अशा पद्धतीने डेकोरेशन मग 1-2 दिवस आधी येऊन मग ते सगळे डेकोर करून जातात.
विघ्नहर्ता आहे असं होतं ना की प्रत्येक कुटुंबावर एक संकट येतं आणि ते विघ्नहर्तामुळे निघून जातं. तर मला असं ऐकायचंय, विघ्नहर्ता कधी पाठीशी होते असं वाटलं?
मी तर असं कधी पाठीशी होते असं मी सांगू शकणार नाही, कारण की प्रत्येक वेळेला विघ्नहर्ता पाठीशीच आहे. त्याच्यामुळे म्हणजे आयुष्यात बरेच उतार चढाव आले. म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की आम्ही दोघंही एक पास्ट लाईफमधनं गेलेलो आहोत. देवानी खूप चांगला सेकंड चान्स दिला. हे मी सांगेन, this is one of the biggest thing की ज्यांनी त्याच्यामुळे आम्ही भेटलो, आज आम्ही एकत्र आलो. आणि फॉर लास्ट 5 इयर्स सगळ्यांनीच बघितलेलं आहे की आम्ही कुठनं सुरुवात केली, कशी सुरुवात केली. म्हणजे काहीच लपलेलं नाही आहे. स्टार्टिंग फ्रॉम आर रिलेशन ते बिझनेसपर्यंत, रुंजीपर्यंत. त्यामुळे उतार चढाव तर बघायचं म्हणजे बिझनेसमध्ये तर येतोच. <chuckles> Every day there is a new challenge. ते छोटे मोठे तर असतात, पण मला असं वाटतं की विघ्नहर्त्यामुळे आज शर्मिष्ठा मला भेटली आणि आज जे काही सुरळीत आणि छान सगळं फ्लॉरिश बघायला मिळते, it is because of Vighnaharta आणि शर्मिष्ठा.
वाह! पण यावेळेस काय मागितलंय बाप्पाकडे? कारण की असं होतच नाही की ते मागितलं जातच नाही.
हो, मी खूप हावरट आहे. <laughs>
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.